काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित पीव्हीसी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय युपीव्हीसी फर्निचर. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये पीव्हीसी दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, T V cabinet, office counter, wall panelling, P V C ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय युपीव्हीसी फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय युपीव्हीसी फर्निचर शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर पाच, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचर बाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी W W W dot Kaka profile dot com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी nine four two zero two zero six three four zero किंवा nine two five six five six six two five six किंवा nine five double eight four eight seven nine two eight या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
अ, सर, एकूणच एस टी महामंडळामध्ये ज्येष्ठ नागरिकांच्या तिकिटामध्ये मोफत प्रवास होत असल्यामुळे कुठेतरी घोटाळा आढळून आला आहे. नेमकं या प्रकरणाचं काय उद्देश आहे? नेमकं या प्रकरणाचं काय
मला आपल्याला सांगायचं आहे की आता घोटाळा वगैरे काय असं म्हणता येणार नाही, कारण याच्यामध्ये एकच घटना लक्षात आलेली आहे आतापर्यंत. त्यामुळं स्व सुतावरून स्वर्ग गाठण्याचा हा प्रकार आहे असं मला वाटतंय, कारण सर्रास सगळीकडे हे घडत नाहीये. आणि आता एस टी महामंडळाने पण कबूल केलंय की असं काही ठिकाणी झालेलं आहे, पण हे सर्रास झालेलं नाही. कुठल्याही प्रकारामध्ये अपवाद असतात, त्यातनं अपवादात्मक कुणी असं केलं असेल आणि ते ज्यांनी केलं असेल त्याचा हेतू वाईट नाही आहे, कारण त्यांनी काय कुठल्या अधिकाऱ्यांनी की कुठल्या कर्मचाऱ्यांनी घरी पैसे नेलेले नाही, ते हे महामंडळासाठीच पैसे भरलेले आहेत ते. त्यामुळे घोटाळा, गैरव्यवहार असे शब्द वापरणं मला वाटतं ही अतिशयोक्ती होते. आणि मला अजून आपल्याला सांगायचं आहे की आज सरकार अनेक वर्ष वेगवेगळे टॅक्स आहेत, म्हणजे प्रवासी कर आमचा खास करून तो फायद्यात असताना एस टी प्रवासी कर लावला होता आणि त्यावेळी असं सांगण्यात आलं होतं की एस टी ज्यावेळी लॉसमध्ये जाईल त्यावेळी प्रवासी कर वसूल करायचा नाही, पण आज करोडो रुपयाचा प्रवासी कर एस टी महा महामंडळाकडनं सरकारनं वसूल केलेला आहे. मग तो फ्रॉड नाही आहे का? ते तो घोटाळा नाही आहे का? तो सुद्धा घोटाळा म्हणता येईल जर तुम्ही ह्याला घोटाळा म्हणतात तर. तर त्याच्यामुळं याला घोटाळा, गंडांतर, चुना लावणा लाव लावला हे शब्द लावणं एकदम चुकीचं आहे, कारण आमच्या कुठल्याही कर्मचाऱ्यांनी किंवा अधिकाऱ्यांनी ते पैसे घरी नेलेले नाही आहेत.
अ, सर, जुलै महिन्यामध्ये दोन कोटी चौतीस लाख ज्येष्ठ नागरिकांनी एस टीने प्रवास केला आहे.
याच्या संदर्भातली काय माहिती?
त्याच्यामध्ये असं आहे की जो निष्कर्ष काढलाय पत्रकारांनी, तो मला वाटतं निष्कर्ष चुकीचा काढलाय. जुलै महिन्यामध्ये दोन कोटी चौतीस लाख ब्याऐंशी हजार चारशे अडतीस कर्मचारी ज्येष्ठ नागरिकांनी प्रवास केला, हे खरं आहे. तिथे आकडे अधिकृत आहेत, एस टी महामंडळानेच प्रेस नोटमध्ये तसे आकडेवारी दिली होती. पण याच्यामध्ये कसं आहे, समजा मुंबई ते पनवेल एक प्रवासी गेला तर पनवेलवरून पुन्हा तो मुंबईला येतो, तर तो एक प्रवासी दोन वेळा ज्येष्ठ अमृत महोत्सवी नागरिक प्रवास केला असा दिसू शकतो. त्यामुळे ती आकडेवारी वाढलेली दिसते. आणि मला असं वाटतं की बहुधा अशीच आकडेवारी, कारण एक समजा जवळच्या गावावरती दोन किलोमीटरवरती गाव असेल, अशा वेळी ज्येष्ठ नागरिक तिथे जातो, पुन्हा येतो, कदाचित पुन्हा जातो, पुन्हा येतो. त्यामुळे एका ज्येष्ठ नागरिक मध्ये जे अमृत ज्येष्ठ नागरिक जे आहेत त्यांनी चार वेळा तीन वेळा प्रवासी केलेला प्रवास केलेला याच्यात असू शकतो. त्यामुळे एकदम एवढा सगळा मोठा आकडा देऊन त्याच्यात काहीतरी खोटी आकडेवारी दाखवली असं मला असं वाटतंय झालेलं नाहीये.
सर, ज्येष्ठ नागरिकांच्या मोफत प्रवास या घोटाळ्यामध्ये आता आपल्याला अहवाल अठ्ठेचाळीस अहवाल देण्याचे एस टी एस टी महामंडळाला आदेश देण्यात आले होते, नेमकं त्याच्या संदर्भात काय पुढे प्रक्रिया?
हे माझ्या माहितीप्रमाणे हा अहवाल शासनाला एस टीने पाठवला आहे. सध्या तरी ही एकच घटना निदर्शनास आलेली आहे आणि मला असं वाटतंय की त्या ज्यांनी ती घटना उघडकीस आणली त्यांनीच मूर्खपणा केला आहे. एस टीचं उत्पन्न वाढलंय आणि त्याला तुम्ही निलंबित करता, मला काही कळत नाही. तुम्ही दोन दोन्ही बाजूने एस टी महामंडळाचे अधिकारी पण ढोलकी वाजवत आहेत. उत्पन्न कमी आणलं तरी आमच्या वाहकाला विचारलं जातं, चालकांना विचारलं जातं. आमच्या वाहकांना अनेक वेळा या संदर्भात आरोपपत्र दिलेले आहेत, त्यांच्यावर कारवाया केलेल्या आहेत. दुसरीकडे उत्पन्न वाढवलं म्हणून अशा प्रकारे निलंबित करणं हा तर मी म्हणतो महामूर्खपणा आहे. आणि ज्यांनी हे केलंय म्हणजे उत्पन्न वाढवलं म्हणून त्यांच्यावर कारवाई केली. पण मला पुन्हा एकदा सांगायचं आहे, आपण महाभारत किंवा रामायणामध्ये बघतो, एक उदाहरण देतो तुम्हाला की तिथे देवाने राक्षसाचे वध केलेले आहेत, लक्षात घ्या. म्हणून त्याला आपण काही खून म्हणत नाही, ते वध केलेले आहे, ते चांगल्यासाठी केलेलं आहे. जर कुठल्या कर्मचाऱ्याने उत्पन्न वाढीसाठी हे केलं असेल तर तो वध समजायला पाहिजे, तो खून समजता कामा नये. कारण हे सरकार आहे ना, हे जे राज्यकर्ते आहेत, कुठलेही राज्यकर्ते असू देत, यांनी मी मी तर म्हणतोय की खून केलेला आहे एस टी महामंडळाचा. कारण ही जनसामान्यांची लोक म्हणजे रक्तवाहिनी आहे, यांच्याकडून आजपर्यंत अनेक टॅक्स टॅक्स रूपानं पैसे वसूल केले आहेत बेकायदेशीर, महामंडळ लॉसमध्ये असताना सुद्धा. याशिवाय तोट्यात चालणाऱ्या रूटवरती आज एस टी चालते आणि ते हे राज्यकर्ते सांगतात म्हणून तिथेही आमचं सात आठशे कोटीचं नुकसान होत आहे. दुसरं, अवैध वाहतुकीला चालली आहे त्याला राज्यकर्त्यांचा अभय आहे आणि तिथेही तिथेही त्यांनी आमच्या तिथेही ते त्याच्यामुळे एस टी महामंडळाचं नुकसान होतंय. आणि म्हणून मला असं वाटतंय, जर कुणी केलंच असेल किंवा अनवधानाने असं झालं असेल तर त्याचं मी समर्थन करतो. मी तर म्हणतो की ज्यांनी एस टी महामंडळासाठी हे कृत्य केलंय त्या त्याचं अभिनंदन, ते अभिनंदनास पात्र आहे आणि म्हणून मी त्यांचं अभिनंदन करतो. त्यामुळे मला पुन्हा पुन्हा पत्रकार बंधूंना सांगायचं आहे की नक्की निष्कर्ष काढा, एका सुतावरनं स्वर्ग गाठणं योग्य होणार नाही. एक घटना अशी उघडकीस आलेली आहे आज असे, त्यामुळं या प्रकरणाला जास्त काही हे देता. आता काय झालंय याच्यामध्ये सरकारचं जे अधिकारी आहेत, खास करून अर्थ सचिव, ते असेही आम्हाला दर महिन्याला वेतनाला पैसे देत नाहीयेत. ते आमचे असलेले पैसे ज्याच्यामध्ये आमचे सवलत मूल्य आहेत ते देत नाहीयेत. त्यांनी जर एक तर न्यायालयात त्यांनी कबूल केलं होतं की खर्चाला पडणारी कमी पडणारी सगळी रक्कम देऊ, ते देतच नाहीयेत. पण आमचं सवलत मूल्य ते वेळेवर देत नाही, त्यामुळे वेळेवर पगार होत नाहीये. त्याच्यामुळं त्यांच्या त्यांना यातून म्हणजे त्यांना याचा फायदा घेता येईल विनाकारण आणि ते महामंडळाला निधी देणार नाहीत. खरं तर मी तुम्हाला सांगतो, शासनाने चौकशी लावली, अरे काय चौकशी करणार तुम्ही? अरे आमच्या काय चौकशी करणार? कोणी काही घरी पैसे नेलेत आमच्या कर्मचाऱ्याने किंवा अधिकाऱ्यांनी? अरे शासनाचाच अंगीकृत व्यवसाय आहे, शासनच याला पैसे, शासनानेच या व्यवसाय चालवायचा आहे. हा व्यवसाय ना नफा ना तोटा या तत्वावर चालणारा व्यवसाय आहे, त्याची संकल्पनाच अशी आहे. त्यामुळे कमी पडणारे पैसे सरकारने देण्याऐवजी अशा घोटाळ्याची चौकशी लावणे किंवा याला घोटाळा म्हणणं हेच मला वाटतं अतिशयोक्ती आहे आणि त्याच्यामुळे याच्यातून काही साध्य होणार नाही. मला असं असं वाटतं की हा विषय इथे थांबला पाहिजे. नाहीतर जे शासनातले जे नकारात्मक अधिकारी आहेत की ज्यांना ज्यांना एस टी महामंडळाला आर्थिक मदत करायची नाहीये, अशा अशा त्या अधिकाऱ्यांना म्हणजे त्यांचा त्यांना पुष्टी मिळते किंवा त्यांना बढावा मिळतो असं मला वाटतंय. म्हणून हा विषय प्रसार माध्यमाने इथेच थांबवावा. एस टीनं तुम्ही आज सगळ्या ही जनसामान्यांची एस टी आहे, आज इथे तुम्ही सुद्धा पत्रकार असतील किंवा सामान्य लोक असतील, राजकारणी असतील, सगळेच प्रवास करतायत. त्यामुळं या प्रकरणाला आता हा प्रकरण इथे थांबलं पाहिजे असं मला एक एस टीचा म्हणजे समर्थक म्हणून मला असं वाटतंय आणि म्हणून ह्या विषय थांबवावा अशी मी आपल्या माध्यमातून सर्वांनाच विनंती करतोय.
सर, शेवटचा प्रश्न करतो. ज्याप्रमाणे ज्या प्रकारे सरकारने महिलांसाठी असेल पन्नास टक्के आरक्षण आणलं एस टीच्या तिकीट दरामध्ये, त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत तिकीट काढण्यात आले, यानंतर प्रवास म्हणजे महिला आणि ज्येष्ठ नागरिकांच्या प्रवासामध्ये वाढ संख्येमध्ये वाढ झाली आहे, या संदर्भातली काय माहिती?
नाही, नक्की वाढ झालेली आहे. एकूण प्रवासी संख्येच्या चौतीस टक्के प्रवासी संख्या ही महिलांची आहे, लक्षात घ्या. तिथे तर तुम्हाला अर्ध तिकीट द्यायचं आहे, तिथं तर काही करता येणार नाही असं, कारण त्यांचं असं म्हणणं आहे की जे अमृत ज्येष्ठ नागरिकांमध्ये तिथे काहीच पैसे द्यायचे नसल्यामुळं हा प्रकार घडलाय. पण मग इथे चौतीस टक्के महिलांनी अर्धे पैसे देऊन प्रवास केलेला आहे, लक्षात घ्या. म्हणजेच प्रवाशांची संख्या वाढलेली आहे, अमृत ज्येष्ठ नागरिकांची संख्या वाढलेली आहे, हे तुम्हाला नाकारता येणार नाही. आणि एवढ्या मोठ्या संस्थेमध्ये असे प्रकार घडणार नाही. एस टी महामंडळाने कुठे नाकारलंय? एस टी महामंडळाने सुद्धा याची जाहीर कबुली दिली आहे, तसं परिपत्रक काढलंय. पण हा प्रकार एकदम थोडा आहे, किंचित आहे आणि कुठेही कुठल्याही संस्थेमध्ये असे प्रकार घडत असतात, त्यामुळे याचा बाऊ करायला नको. ही तुमची संस्था आहे, सगळ्यांची संस्था आहे, सर्वसामान्यांची संस्था आहे आणि म्हणून तुम्ही या संस्थेला बदनाम करायचं करू नका. या संस्थेची बदनामी आम्ही सहन केली जाणार नाही, हे या माध्यमातून आपल्याला सांगायचं आहे.
Thank you sir.